पैशाच्या मागे लागलेली तरुण पिढी आणि आजच्या धकाधकीचे जीवन पाहता आज समाजात वृद्धाश्रम ही गरज बनते आहे, असं मत आमदार सुधीर गाडगीळ यांनी शनिवारी एका कार्यक्रमात बोलताना व्यक्त केलं. श्री ब्रह्मचैतन्य प्रतिष्ठान संचलित चैतन्याश्रम या वृद्धाश्रमाचा भूमिपूजन समारंभ शनिवारी आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी हरिभक्त परायण गुरुनाथ कोटणीस महाराज, हरिभक्त परायण दीपक केळकर महाराज यांच्या हस्ते कुदळ मारून श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक विनायक सिंहासने, युवराज गायकवाड, इनामधामणीच्या सरपंच अश्विनी कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. इनामधामणी रोडवर किल्लेदार फार्म हाऊसच्या पाठीमागील बाजूस आश्रमाच्या प्रशस्त जागेत सर्व सुविधांनी युक्त असे चैतन्याश्रमाची नवीन वास्तू उभारण्यात येत आहे. याचा भूमिपूजन सोहळा मान्यवर पाहुणे आणि चैतन्याश्रमातील ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी दीपप्रज्वलन करून गोंदवलेकर महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. यावेळी आश्रमाचे अध्यक्ष प्रवीण गोडबोले, उपाध्यक्ष मोहन गोसावी, सचिव डॉक्टर मिलिंद किल्लेदार, खजिनदार रोहिणी इनामदार, विश्वस्त संजय सोनटक्के, राजेश साबणे, अमरसिंग चौहान, प्रदीप सव्वाशे, संगीता सव्वाशे, डॉक्टर सोमशेखर मोदी, संजय हेब्बाळकर आदी उपस्थित होते. आमदार गाडगीळ म्हणाले, ज्येष्ठांची काळजी घेणाऱ्या चैतन्याश्रमासाठी रस्त्याची गरज होती, ती पूर्ण झाली आहे. आता रस्त्यावर विजेची सोय करण्यासाठी नियोजन होईल. चैतन्याश्रमासाठी सर्व ते सहकार्य असेल अशी ग्वाही दिली. दीपक केळकर महाराज म्हणाले, आई वडील हे आपले देव आहेत, हे आजच्या काळात प्रत्येक मुलाला कळले पाहिजे. त्यांची सेवा करणे म्हणजे निम्मा परमार्थ केल्यासारखे आहे. आज काळाच्या ओघात चैतन्याश्रमाची गरज बनली आहे. गुरुनाथ कोटणीस महाराज म्हणाले, आज तरुण पिढीला पैसा महत्त्वाचा वाटत आहे. पैसा राहत नाही, आईवडिलांचे आशीर्वाद राहतात. आपल्या यशात आईवडिलांचे योगदान मोठे असते. चैतन्याश्रम हे केवळ वृद्धाश्रम नाही, तर ज्येष्ठांना जगवण्याचे काम करते. चैतन्याश्रमाचे अध्यक्ष प्रवीण गोडबोले यांनी स्वागत केले. सचिव डॉक्टर मिलिंद किल्लेदार यांनी प्रस्तावित नव्या चैतन्याश्रम इमारत सुविधांची माहिती देताना चैतन्याश्रमाच्या भव्य वास्तूत पुरुष महिलांसाठी स्वतंत्र सभागृह, प्रशस्त किचन, डायनिंग व्यवस्था यासह सर्व आवश्यक सुविधा असणार आहेत. ज्येष्ठांच्या विरंगुळ्यासाठी श्रीराम मंदिर, ग्रंथालय, गार्डन, मेडिटेशन हॉल, आश्रमासाठी स्वतंत्र गाडी तसेच ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी वैद्यकीय सुविधांसाठी डॉक्टरांची सोयही करण्यात आली असल्याचे सांगितले. संजीवनी कुलकर्णींनी सूत्रसंचालन केले. यावेळी जितूभाई जैन, ज्येष्ठ व्यापारी मनोहर सारडा, नरेंद्रभाई जानी, धनेश काका शेटे, ओमप्रकाश झवर, सुरेश हिडदुग्गी, अरुण वाघुले, अरविंद किल्लेदार आदी मान्यवर उपस्थित होते.